आता मरकडवाडीमध्ये आज जे बॅलेट पेपरवर मतदान होतं, परंतु ते हाणून पाडलं. सरकार कुठेतरी घाबरतंय आणि त्यांनी गुन्हे पण तुम्ही जर बॅलेट पेपरवर मतदानाची प्रक्रिया केली तर आम्ही गुन्हे दाखल केलो तर असा पोलिसांनी सज्जड दम पण दिला, तर त्याबद्दल काय?
एकतर मरकडवाडीचे जे सर्व स्वाभिमानी नागरिक आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून लोकशाही टिकावी आणि लोकशाही काय असते हे अख्ख्या भारताला त्यांना दाखवून द्यायचं होतं. खास करून BJPला व इलेक्शन कमिशनला दाखवून द्यायचं होतं. तिथं आपले जानकर साहेब जे आमदार झालेले आहेत त्यांनी एक शंका व्यक्त केली. त्यांची इच्छा होती आणि अपेक्षा होती की लोकांचं प्रेम त्यांच्यावर इतकं असल्यामुळे, साहेबांवर असल्यामुळे त्यांचा विजय कमीत कमी 1 लाखाली व्हायला पाहिजे होता. दुर्दैवाने त्यांचा विजय हा 15,000 झाला. आणि मग जे गावं त्यांच्याबरोबर भक्कमपणे उभी राहतात अशा गावांमध्ये त्यांची लीड ही कमी झाल्यामुळे तिथं असणाऱ्या ग्रामस्थांनीच त्यांना सांगितलं की आपल्या गावामध्ये आपण बॅलेटवर मतदान करून घेऊ आणि त्या अनुषंगाने लोकशाही टिकण्यासाठी तिथं असणाऱ्या ग्रामस्थांनी निर्णय घेतला आणि मग त्यांनी एक प्रक्रिया सुरू केली होती. कालपर्यंत नियोजन योग्य पद्धतीने झालं होतं. रात्रीच्या वेळेस 500 लोकं तिथंच राहिली होती, पण कालच जर तुम्ही बघितलं तिथं पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात झाली होती. कालपर्यंत 250 लोकं पोलिसांचे तिथं आले होते, आज 500-600पर्यंत गेले होते. आणि मग तिथं लोकांना बाहेर येण्यापासून मनाई केली होती. तिथं पत्रही दिलं गेलं होतं, तिथं आदेश दिले गेले होते कुणीही घराच्या बाहेर निघायचे नाही. आणि मग कुठंतरी आपला प्रयत्न असा होता, जानकर साहेबांचा असेल नाही तर तिथं असणाऱ्या नागरिकांचा होता की दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. जे काय आज EVMबद्दल बोललं जातं, लोकांची शंका आहे, लोकशाहीमध्ये शंका असणं योग्य नसतं आणि त्या शंकेचं निरसन व्हावं अशासाठी तिथं असणाऱ्या ग्रामस्थांनी बॅलेट पेपरचं मतदान घेतलं होतं. पण दूध का दूध पाणी का पाणी होण्याऐवजी दाल में कुछ काला आहे अशा परिस्थितीमध्ये तिथं झालेलं आहे वातावरण. खरं तर इलेक्शन कमिशन आणि सरकारने तिथं एवढा पोलीस फाटा का पाठवला, का लोकांना मतदान करून दिलं नाही? शांततेत मतदान होणार होतं, मग काय गोष्टी समोर आल्या असत्या, कुठे ते चर्चेला एक विधान आलं असतं. म्हणून कदाचित सरकारने लोकशाहीचा एक जो प्रामाणिक प्रयत्न तिथं असणाऱ्या ग्रामस्थांचा होता तो हाणून पाडला. पण मग महाराष्ट्रातले तमाम जनता विविध गावाची शांत बसेल असं मला वाटत नाही. इतर गावामध्ये सुद्धा अशा पद्धतीनेच प्रयत्न तिथं असणाऱ्या कमिशनला विनंती करतो की लोकशाहीच्या उत्सवामध्ये एखाद्या गावामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी जर कोणी प्रयत्न करत असेल तर कृपा करून तो हाणून पाडू नका. लोकांना हे आवडणार नाही. संविधानावर विश्वास ठेवणारी आम्ही सर्वजण माणसं आहोत, त्यामुळे लोकशाही टिकावी यासाठी आम्ही सर्वजण शेवटपर्यंत प्रयत्न करत राहू.
नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत येत महाराष्ट्राचा निकाल पाहिला तर काय वाटतं दादा?
मला सोडा, नागरिकांना सुद्धा हा निकाल योग्य वाटत नाही. जल्लोष कुठेच झालेला नाही, न सामान्य लोक जल्लोष करतायत. तुम्ही जर बघितलं तर जे जे आमदार महायुतीचे निवडून आलेले आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा तिथं त्यांचे कार्यकर्ते अजूनसुद्धा शंका घेत आहेत की आपला उमेदवार निवडून आला कसा आहे. अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये जनताच जर शंका घेत असेल लोकशाहीच्या पद्धतीवर, मग कुठंतरी काय ना काहीतरी गडबड आहे. त्यासाठी आम्ही लढतोय. पण शेवटी आमचं एकच मत आहे की जे कुठलं मशीन वापरलं गेलं होतं त्याचा पोस्टमॉर्टम त्या मशीनचं झालं पाहिजे, अधिकाऱ्यांसमोर झालं पाहिजे. तिथं असणारे सर्व इलेक्शन कमिशनचे अधिकारी असू द्या, आम्ही सगळे विरोधी पक्षातले नेते असू द्या, तसंच सत्तेतले पण लोक येऊ द्या, मीडिया येऊ द्या आणि समोरासमोर काय खरं आणि काय खोटं हे लोकांसमोर आलं पाहिजे, अशी विनंती त्या ठिकाणी आम्ही इलेक्शन कमिशनला करत आहोत.
दादा, आपला अनुभव मोठा आहे. आपण 5 वर्ष आमदारकी केली. नुकत्याच झालेल्या राष्ट्रवादीमध्ये आता गटनेतेपदी जितेंद्र आव्हाड आणि रोहित पाटील यांची निवड झाली. कुठेतरी आपल्याला डावलल्यासारखं वाटतंय असं?
असं नाही, त्या बैठकीमध्ये आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा चर्चा सुरू केली होती तेव्हा मीच ही प्रमुख नावं पुढे केली होती, ज्याला जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबांनी स्वतः शिक्कामोर्तब केलं होतं. आव्हाड साहेबांचा अनुभव हा खूप मोठा आहे, त्यामुळे तिथं गटनेता म्हणून आव्हाड साहेबांना संधी देण्यात यावी अशी विनंती केली होती. रोहित पाटील हे युवा कार्यकर्ते आहेत, पहिल्यांदा आमदार म्हणून ते निवडून आलेले आहेत, आर आर आबांचे ते चिरंजीव आहेत, त्यामुळे तिथं त्यांच्यामध्ये एक धमक आहे, त्यामुळे तिथं प्रमुख प्रत्योत त्यांना तिथं द्यावं अशी विनंती केली होती आणि जानकर साहेबांना अशा पद्धतीने तिथं सगळी पदं दिली गेली आहेत. त्याच्याचबरोबर उद्या जाऊन एक काही प्रमुख निर्णय विधिमंडळाचे, ज्याच्यामध्ये वरचा हाऊस आणि लोअर हाऊस या दोन्ही हाऊससाठी एक प्रमुख नेता लागतो, ते सुद्धा अनुभवी असतील हे तुम्हाला येत्या काळामध्ये बघायला मिळेल. त्यामुळे माझ्या बाबतीत तुम्ही बोलायला गेला तर पदापेक्षा कार्य हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि येत्या काळामध्ये अनेक संध्या तिथे मिळणार आहे आणि त्या संधीचं सोनं करत पार्टीसाठी व लोकांसाठी आणि माझ्या मतदारसंघातल्या लोकांसाठी, मतदारांसाठी मी प्रामाणिकपणे काम करत राहील.
10 ते 12 दिवस झाले निवडणूक होऊन, परंतु महायुतीचा अजून मुख्यमंत्री काही डिक्लेअर होईना, तर महायुतीचा मुख्यमंत्री होण्यास भिजत घोंगडे राहिलेले, तर त्याबद्दल काय वाटतं?
एकतर कालपर्यंत सर्वच नेते लाडक्या खुर्चीसाठी प्रयत्न करत होते, पण काल संध्याकाळी एकनाथ शिंदे साहेब आजारी आहेत असं आम्हाला कळालं. मी आपल्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतो, लवकरात लवकर त्यांचं आजारपण हे गेलं पाहिजे, तंदुरुस्त झाले पाहिजे आणि लोकांच्या सेवेसाठी त्यांनी तिथं आलं पाहिजे. पण गेले 9-10 दिवस होऊन सुद्धा जर बहुमत असताना सत्ता स्थापन होत नसेल तर मग कुठंतरी हे चिंताजनक आहे. म्हणजे लोकांचं कुठेही या लोकांना पडलं आहे का असा प्रश्न तिथं पडतो. त्यामुळे उगाच वेळ न लावता लवकरात लवकर सत्ता स्थापन होणं, त्याच्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्री हे तिथं नियुक्त होणे महत्त्वाचं आहे, कारण का अख्खा महाराष्ट्राचा कारभार या निर्णयासाठी थांबलेला आहे.
दादा, आपण कमीत कमी 5 वर्षापासून खूप जामखेड तालुक्यामध्ये आणि कर्जत तालुक्यामध्ये खूप विकासाचे कामे केले, परंतु लीड सर्वसामान्य जनतेमध्ये होतं की 40 ते 50 हजारांनी रोहितदादा निवडून येतील, तर कुठं फटका बसला आणि कुठं चुका झाल्या असं काय वाटतंय?
त्यासाठी मी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लढत आहे EVMच्या बद्दल. त्याच्याचबरोबर आमच्या विरोधात पैशाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात झाला. कुठल्याही सामान्य नागरिकांना तुम्ही विचारले की कोणाकडनं पैसे आले तर ते सांगतील भाजपकडनं पैसा आला. एका एका मताला 1000, 2000, काय काय ठिकाणी 3-3 हजार रुपये हे देण्यात आले. कारण शेवटी जे भाजपचे नेते होते त्यांना दाखवायचं होतं त्यांच्या प्रमुख नेत्याला, नाहीतर भाजपच्या उमेदवाराला की त्यांचं गाव हे प्लस राहिलं भाजपच्या बाजूला. पण बऱ्याच गावामध्ये नेत्यांना कुठेही ते काही जमलेलं नाही. जे तालुक्याचे नेते आहेत ते गावापुरते राहिले. त्यामुळे नेते आमच्याबरोबर नसले तरी जनता आमच्याबरोबर होती. EVMचा घोळ बाजूला ठेवला तर मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर, जातीवाद मोठ्या प्रमाणात भाजपकडनं मुद्दामून तिथं केला गेला, धर्मवाद तिथं केला गेला, ते गुंडांचा वापर तिथं केला गेला. या सगळ्या गोष्टींमुळे कुठंतरी मतामध्ये प्लस मायनस झालं असावं. पण जर तुम्ही लोकांना विचारलं की रोहित पवारांची लीड ही 50,000च्या पुढं असावी असं सामान्य लोकांचं मत आहे. याच्यातच मी आनंदी आहे. शेवटी एका मताले असू, 1200 असू नाही तर लाखाले असू, आमदार हा आमदार असतो.